जालना जिल्ह्यात भोकरदन तालुक्यातील चिंचोली गावच्या काही जबाबदार ग्रामस्थांना रोहयो संदर्भात काही माहिती हवी आहे. यामध्ये गावाचे रोहयो लेबर बजेट, ग्रामपंचायत क्षेत्रातील अपूर्ण कामाचा तपशील, चालू वर्षासाठी ग्रामसभेने केलेलं कामांचं नियोजन आणि सुचवलेली कामं म्हणजेच SHELF याबद्दलची माहिती हवी आहे. ती वेबसाईटवरून डाउनलोड करायला त्यांची मदत करा. ब्राउझरमध्ये mahaegs.maharashtra.gov.in ही लिंक टाईप करा आणि एंटरचं बटन दाबा. या साईटवर महत्त्वाचे दुवे या भागात www.nregalb.org या लिंकवर म्हणजेच लेबर बजेटच्या लिंकवर क्लिक करा. इथे डिस्ट्रिक्ट अर्थात जिल्हा म्हणून जालना निवडा, तालुका भोकरदन आणि ग्रामपंचायत चिंचोली निवडा. आता लेबर बजेटची PDF तुम्हाला इथून डाउनलोड करता येईल. अशा पद्धतीने चिंचोली गावचं लेबर बजेट आपल्याला इथे पाहता येईल.